पोळ्यात मकराचा बैल ऐकूनच नव्हता राहिला, लयच जिद्दी भाऊ. चला मग मित्रांनो, आज bailpola, आपल्या शेतकऱ्यांचा, marathi माणसाच्या हक्काचा सण. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह होता आणि बैलांची सजावट जबरदस्त. आता कसं आहे, वर्षभर शेतकऱ्यासाठी राबराब राबणारा आपला बैल एकच तर दिवस भेटते. मोठ्या गुणागोविंदानं सजावट करतो, शाल टाकतो, गावभर मिरवतो स्वाभिमानानं. हे माझ्या सियाच्या चेहऱ्यावर आनंद, फुगाच मागे भाऊ. आणि चला तुम्हाला अजून दाखवतो पोळ्याची खरी मजा. मानाच्या बैलाच्या शिंगावर मकर पेटली का पोळा सुटते म्हणते, पण तुम्हाला का सांगू मित्र हो, ह्या मानाचा बैल हालतच नव्हता. लय लोकांचे प्रयत्न सुरूच. मग का तेवढ्यात आपल्याला आपले काही मित्र भेटले, फॉलोअर्स नाही म्हणणार मी, आपले सपोर्टर, आपल्यावर प्रेम करणारे तुम्ही आहे म्हणून ते यार मजा येते व्हिडिओ बनवाले. असंच प्रेम राहू द्या तुमचं. kalamb नगरीत चिंतामणी रायाचे दर्शन घेतले आणि मकराचा बैल शांत झाला. ह्या वेगळ्या प्रकारातला vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो फॉलो नक्की करा यार. बैल पोळ्याच्या शुभेच्छा.